मित्रांनो नमस्कार, nashik property mitra या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी तुमचा प्रॉपर्टी मित्र विनायक तुमच्यासाठी जेल रोडला एक रो हाऊसचा प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहे. तुमच्या सर्वांच्या रिक्वेस्टनुसार जेल रोडमध्ये तुम्हाला प्रोजेक्ट हवा आहे असं कळल्यानंतर आपल्याला हा जेल रोडचा प्रोजेक्ट या ठिकाणी बघायला मिळेल. श्री रामनगरमध्ये असलेला हा project two B H K आणि फोर बी एच के असा हा प्रोजेक्ट आपल्याला अतिशय सुंदर कन्स्ट्रक्शन असलेला हा प्रोजेक्ट बघायला मिळेल. हा टू बी एच केचा रेडी पोझिशन रो हाऊस तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. अतिशय सुंदर हॉल साईज, अतिशय सुंदर केलेलं इंटेरियर, किचन आणि हॉल, एक स्वतंत्र बंगल्याचा फील देणारा तुमचा हा प्रोजेक्ट असणार आहे. रो हाऊसला असलेली ही मागची मोकळी जागा, त्यानंतर कॉर्नरचा सुद्धा रो हाऊस या ठिकाणी अवेलेबल आहे. कॉर्नरची किंमत जवळपास सत्तरच्या घरात जाईल मित्रांनो, आणि टू बी एच केचा जो मिडलचा रो हाऊस आहे त्याची किंमत पंचेचाळीस लाखाच्या आसपास जाईल. ही किंमत निगोशिएबल आहे आणि सर्व खर्चासह आहे. खाली आपल्याला हॉल, किचन आणि इंडियन टॉयलेट बाथरूम असं हे स्ट्रक्चर असेल. आणि सेकंड फ्लोअरला असणार आहे वेस्टर्नमध्ये टॉयलेट बाथरूम, बाहेरच्या साईडला असणार आहे बे बेसिन, वॉश बेसिन. त्यानंतर तिथे असणार आहे दोन बेडरूम. दोनही बेडरूमची साईज अतिशय सुंदर आहे. हा फ्रंटचा बेडरूम ज्या ठिकाणी स्पेशियस साईज तर तुम्हाला मिळणारच आहे, पण ही मोठी विंडो ज्यामुळे तुम्हाला व्हेंटिलेशन या ठिकाणी अतिशय चांगलं मिळणार आहे. भरगच्च वस्तीत असलेला हा प्रोजेक्ट आहे, त्यामुळे खूप काही गावाबाहेर जाण्याची सुद्धा गरज नाही. सगळ्या गोष्टी अगदी हाकेच्या अंतरावर आहे. भाजीपाला मार्केट, हॉस्पिटल्स आणि जीवनावश्यक वस्तू तुम्हाला या ठिकाणी जवळच मिळतील. सो कन्स्ट्रक्शन क्वालिटी म्हणजे अतिशय छान आहे. एच एम बिल्डर्सचा हा प्रोजेक्ट आहे. स्टीलचं रेलिंग दिलेलं आहे. त्यानंतर सेफ्टी डोअर तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. प्रत्येक डोर्सला त्यांनी वुडनची फ्रेम दिलेली आहे. सो त्यामुळे एंट्री, आपला एंट्रीचा जो गेट आहे तो छान वाटतो. सो हा फोर बी एच केचा आहे, याचं थोडं काम अजून चालू आहे.
सो या ठिकाणी तुम्हाला वाटलं थोडंफार तुमच्या मनासारखं काही डेकोरेटिव्ह करायचं तर ते तुम्ही आधीच करू शकता. कॉर्नरचा असल्यामुळे याला भरपूर अशी चांगली जागा मिळणार आहे. सो हा आला किचन. किचनला तुम्हाला बाहेरच्या साईडला पण जाण्यासाठी एक या ठिकाणी दरवाजा असणार आहे. किचनला दोन साईडला आपल्याला व्हेंटिलेशनसाठी विंडोज दिलेल्या आहेत. स्पेशियस तुमचा किचन असणार आहे, पूर्व पश्चिम असणार आहे. वास्तुशास्त्रानुसार बांधकाम आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी कुठल्याही गोष्टीची अडचण येणार नाही. पुढे येतोय आपण आपल्या सेकंड फ्लोअरवर. इथे आल्यानंतर तुम्हाला दोन बेडरूम या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. अतिशय सुंदर हे बांधकाम आहे. सेपरेट बंगलोचा नॉर्मल रो हाऊसचं स्ट्रक्चर या ठिकाणी बघायला तुम्हाला मिळणार नाही. रो हाऊसला कसं असतं, हॉल, किचन, टॉयलेट बाथरूम, त्यानंतर ते सर्व एकाच लाईनीमध्ये असतं. तर हा तुमचा बंगलोचा स्ट्रक्चर तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. ही या ठिकाणी एक स्टँडिंग बाल्कनी तुम्हाला बघायला मिळणार आहे. प्लस हा तुमचा स्पेशियस असा बेडरूम, हा फ्रंटचा बेडरूम असणार आहे, ज्याला ही स्पेशियस तुम्हाला रोड साईड रोड साईडची ही गॅलरी मिळणार आहे. त्याला वुडन फिनिशिंग दिलेलं आहे फ्लोरिंगला. अतिशय छान असं आउटर स्ट्रक्चर दिलेलं आहे. प्लस टफन ग्लास आणि स्टीलचं रेलिंग या ठिकाणी बघायला मिळेल. सो दोन्हीही बेडरूमला तुम्हाला ही गॅलरी असणार आहे, अटॅच असणार आहे. सो ती गॅलरी तुम्हाला या बेडरूममधून त्या बेडरूममध्ये असंही तुम्हाला एंट्री मिळेल. सो हे आलं आपलं three D structure. Wash basin आहे तिथे, अटॅच टॉयलेट बाथरूम तुम्हाला इथे मिळणार आहे. चांगल्या ॲम्युनिटीजसोबतच उत्कृष्ट उत्कृष्ट असं बांधकाम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. वुडन फ्लोरिंग, स्टीलचं ले रेलिंग, त्यानंतर स्टेअरकेसला आपल्याला मार्बल फिनिशिंग, अतिशय सुंदर. आणि सगळ्यात बेस्ट हा मला आवडलेला अतिशय सुंदर हॉल हॉल म्हणू शकतात किंवा बेडरूम म्हणू शकता किंवा गेस्ट बेडरूम म्हणू शकता, चिल्ड्रन्स प्लेरूम म्हणू शकता. या ठिकाणी तुम्ही तसंच स्ट्रक्चर करू शकताय. म्हणजे आता या ठिकाणी ही रूम आहे, या रूमला आपल्याला अटॅच टॉयलेट बाथरूम मिळणार आहे. सेपरेट या ठिकाणी स्वतंत्र आपलं हे प्रायव्हसी इथे मेंटेन करता येणार आहे. यालाच टेरेससुद्धा आहे आणि टेरेसवर तुम्ही बघाल तर चायना घोटाई केलेली आहे, तुकडा घोटाई, जेणेकरून लिकेजचं टेन्शन तुम्हाला या ठिकाणी राहणार नाही. सुंदर असं कलर स्ट्रक्चर आहे. आजूबाजूला चांगले बंगले आणि रो हाऊसचीच कॉलनी आहे.
आणि ही आपले लोखंडी जिना आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, तो वरती टेरेसवर जाण्यासाठी ज्या ठिकाणी आपली टाकी ठेवलेली आहे. एक हजार लिटरची पाण्याची टाकी या ठिकाणी तुम्हाला टेरेसवर मिळणार आहे. सो अंडरग्राऊंड पाण्याची टाकीसुद्धा असेल जवळपास दोन हजार लिटरची. सो हा आपला एल शेपमध्ये असलेला हा टेरेस तुम्हाला इथे बघायला मिळेल. तुम्हाला वाटलं तर इथे कॉर्नरला तुम्ही या ठिकाणी एक सेफ्टी ग्रिल करू शकता, म्हणजे जेणेकरून ते एक सेफ्टी तुम्हाला त्या ठिकाणी राहील. सो हा असा स्ट्रक्चर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबर्सवरती संपर्क करा आणि लवकरात लवकर साईट व्हिजिट प्लॅन करा मित्रांनो. लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये.